नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सहा कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांच्या निधीतून कोथळी समडोळी बंधाऱ्याला नवीन रूप मिळणार. कोथळी समडोळी बंधारा दुरुस्तीच्या कामाला प्रारंभ. कोथळी समडोळी बंधाऱ्यामुळे तीस गावांचा नळ पाणी पुरवठ्याचा व साडेचार हजार हेक्टर शेत जमिनीचा प्रश्न सुटला आहे. बंधाऱ्याच्या पिलरची मोठी पडझड झाल्याने तसेच बांधकाम कमकुवत होऊन बंधाऱ्यास धोका निर्माण होऊन बंधाऱ्याचे अस्तित्व धोक्यात आलं आहे. येथील शेतकऱ्यांचा व पिण्याच्या पाण्याचा भविष्यात पाणी प्रश्न ऐरणीवर येण्याची शक्यता निर्माण झाल्याने येथील शेतकरी व ग्रामस्थ चिंतेत होते. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पाठपुरावा करून या बंधाऱ्यासाठी सहा कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांच्या निधीतून या बंधाऱ्याला नवसंजीवनी मिळेल असा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला. कोल्हापूर पद्धतीचा कोथळी समडोळी बंधाऱ्यासाठी विशेष दुरुस्ती व विस्तार सुधारणा योजनेच्या निधीतून सहा कोटी त्र्याहत्तर हजारांचा निधी उपलब्ध झाला असून या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. या प्रसंगी कोथळी, दानोळी व समडोळी येथील ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, बंधाऱ्याची स्थिती पाहता भविष्यात उद्भवणारा धोका लक्षात घेऊन बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आलं आहे. लवकरच बंधाऱ्याचे काम गतीने होईल. गेल्या अनेक वर्षापासून हे बंधारे या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचा व ग्रामस्थांच्या पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. या मंजूर निधीतून हा बंधारा मजबूत होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रारंभी स्वागत प्रसंगी बोलताना संजय नांदणे म्हणाले, एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर साली हा बंधारा बांधण्यात आला. लांबी सत्याऐंशी मीटर तर उंची सात मीटर आहे. बंधाऱ्याची पाणी साठवण क्षमता सहा पूर्णांक चौतीस दशलक्ष घनमीटर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील तीरावरील कोथळी, दानोळी, उमळवाड, निमशिरगाव, कवठेसार, कुंभोज, हिंगणगाव, नरंदे, तारदाळ, यड्राव, खोतवाडीपासून ते बुवाची वठारपर्यंत अशी एकोणीस गावे तर सांगली जिल्ह्याच्या तीरावरील समडोळी, कवठेपिरान, दुधगाव ही अशी अकरा गावे अवलंबून आहेत. वारंवार येणाऱ्या महापुरामुळे तसेच पिलरचे बांधकाम ढासळल्याने पाणी प्रश्न गंभीर बनण्याची शक्यता होती. मात्र आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रयत्न करून मोठा निधी लावल्याने आणि शेतकऱ्यांसह तीस गावातील नळ पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुटला आहे.
समडोळी बांधाऱ्याचे एकंदरीत ते जे जे पिलर होते ते अनेक दिवसांच्या पासून उखडलेले होते. त्यामुळं सातत्यानं कितीही वरनं जरी पाणी सोडलं तरीसुद्धा ज्या प्रमाणामध्ये इथं पाणी धरणा बंधाऱ्यावर पाणी राहायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये राहत नव्हतं. जवळपास.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.